Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत मंजूर कामावरून आता shivsena ॲक्टिव्ह मोडवर आली आहे. ashta येथील डीपीडीसीच्या मंजूर कामावरून shivsena शिंदे गटाचे वाळवा तालुका उपप्रमुख दिलीप कुरणे आक्रमक झालेत. आक्रमक झालेल्या shivsena शिंदे गटाचे नेते दिलीप कुरणे यांनी विरोधकांना श्रेय न लाटण्याचा इशारा दिलाय. ashta शहरासाठी सुमारे 1 कोटी 86 लाख रुपयांची विकास कामे डीपीडीसीतून आम्ही मंजूर केली आहेत. सदर कामे डीपीडीसीचे सदस्य आणि shivsena eknathshinde गटाचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्या सहकार्यातून झाली आहेत. त्यामुळे शहरातील मंजूर कामांचे श्रेय विरोधकांनी घेऊ नये, असा इशारा shivsena शिंदे गटाचे वाळवा तालुका उपप्रमुख दिलीप कुरणे यांनी दिलाय. तर पालिकेने टेंडर प्रक्रिया घोटाळा न करता रितसर आणि पारदर्शक पद्धतीने राबवावी, असे आवाहनही shivsena नेते दिलीप कुरणे यांनी पत्रकारांच्या माध्यमातून व्यक्त केलंय.
मी दिलीप कुरणे, shivsena तालुका उपप्रमुख. आज या ठिकाणी आपणास एक माहिती देतो की लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुविधा योजनेअंतर्गत या ठिकाणी सन 2024-25 साली ashta नगरपालिकेसाठी 1,86,30,645 रुपये इतका निधी डीपीडीसीच्या माध्यमातून, सांगली जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमचे नेते माननीय आनंदराव पवार सांगली जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून ashta नगरपालिकेसाठी हा निधी मंजूर झालेला आहे. आणि हा निधी मंजूर झालेला असताना सन 2024-25चा निधी, या निधीसाठी आम्ही कमीत कमी 17 ते 18 ठिकाणची कामं सुचवली होती. त्या कामामध्ये टोटल सर्व कामं आम्ही आज जी प्रसिद्ध झालेली नगरपालिकेची कामं आहेत ती आमच्या लेटर पॅडवरची कामं आहेत. या ठिकाणी आमचा लेटर पॅडवर शिक्का आहे 25/6/2024 रोजी. या माध्यमातून ही कामं मंजूर करून घेतलेली आहेत आणि ही कामं ज्याप्रमाणे शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवलेली आहे त्या तरतुदीस अधीन राहून शासन हा निधी दरवर्षी आम्हाला मंजूर करते. फक्त आम्ही या ठिकाणचे ashta शहरातील असतील किंवा नागरिक वस्ती असतील त्या वस्तीमध्ये जाऊन ज्या ठिकाणी कामे कमी आहेत किंवा कुठली कामं झालेली नाहीत ती कामं आपण सुचवायची असतात. ती कामं कोण मंजूर करत नाही किंवा कुठला निधी एक्स्ट्रा येत नाही.
तर ashta शहरामध्ये काही लोक आम्ही निधी मंजूर करून घेतला आणि आम्ही कामं मंजूर करून आणली म्हणून जे आव्हान आहेत किंवा श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत ते थांबवावं ही आमची त्यांना विनंती आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वी तरतूद करून ठेवली होती की दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत येणारा निधी, त्याचं सरकारनं नाव बदलून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना असं नाव दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून हा निधी आलेला आहे. आणि त्या माध्यमातून 1 कोटी 51 लाख रुपये निधी फक्त बांधकाम विभागासाठी खर्च टाकलेला आहे आणि 35,30,645 हा निधी विद्युत विभागाला वर्ग केलेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 15 ते 20 ठिकाणची कामं पण दिलेली आहेत. त्या ठिकाणचा निधी आज नगरपालिकेला ashta मशानभूमीसाठी, मर्दवाडी रोडच्या मशानभूमीसाठी निधी आलेला आहे. प्रभाग क्रमांक 2, 3, 4 साठी हायमास्टची सोय केलेली आहे आणि साऊंड सिस्टीमची वेगवेगळी लाइटिंग असते ती लाइटिंग सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत या निधीतूनच मंजूर झालेला आहे. कुणी एकाने या ठिकाणी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये हे आमचं आणि ashta गावातल्या नागरिकांची दिशाभूल करू नये. तसेच जिल्हा प्रमुख माननीय आनंदराव पवार यांच्या माध्यमातून ashta शहराचे नगरपालिकेचे अधिकारी हेंद्रे साहेब या ठिकाणी येऊन काही ठराविक ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी या आमच्या सोसायटीतनी प्रभागातनी जी कामं मंजूर करून दिली होती ती 15 ठिकाणची कामं विद्युत वितरणांना दिलेली आहेत. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन यांच्या दारात मिरजवेसमध्ये, मिरजवेस जोगणी कट्टा, सिद्धार्थनगर अविनाश हाबळे यांच्या घराजवळ, तसेच सिद्धार्थ थळोबा मंदिर अमरधाममध्ये, तसेच अण्णाभाऊ साठे नगरमध्ये शौचालय शेजारी सार्वजनिक, सुधाकर वायदंडे यांच्या घराशेजारी पोल, अशी एकूण टोटल 15 कामे आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामधील आज या ठिकाणी नगरपालिकेने
Incoming voice call from Vishavraj Shind.
Hindu मशानभूमी मर्दवाडी रस्ता येथील बगीच्यामध्ये प्रकाश साऊंड कॅमेरा विद्युत व्यवस्था करणे, शिराळकर कॉलनी खुला भूखंड येथील बगीच्यामध्ये प्रकाश साऊंड कॅमेरा विद्युत व्यवस्था करणे, तसेच ashta शहरातील प्रभाग क्रमांक 2, 3, 4 मधील विविध ठिकाणी हायमास्ट उभा करणे ही कामं मंजूर झालेली आहेत. आणि बांधकाम विभागामार्फत घोलप वसाहतमध्ये RCC gutter बांधणे, गौतम हाऊसिंग सोसायटीमध्ये RCC gutter बांधणे, विलासराव शिंदे सोसायटीमध्ये अंगणवाडी परिसरामध्ये प्लेविंग ब्लॉक बसवणे, सुशोभीकरण करणे, प्रभाग क्रमांक 4 मध्ये रस्ते गटारी करणे, प्रभाग क्रमांक 3 मध्ये विठ्ठल कांबळे घर ते प्रल्हाद भंडारे घर रस्ता डांबरीकरण करणे, महादेव पेटारे घर ते पांडुरंग पेटारे सुनील कांबळे घरापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे, महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमधील अंतर्गत रस्ते करणे, या मला सांगायचं आहे. एवढ्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Geo Marathi, ते धडक ते धडक.